आपण मंगेश पाडगावकर यांच्याबद्दल माहिती अभ्यासणार आहोत. मंगेश पाडगावकर हे मराठीतील एक प्रमुख नवकवी म्हणून ओळखले जातात. स्वातंत्र्योत्तर काळातील marathi कवितेला वेगळे वळण प्राप्त करून देण्यात त्यांचा महत्त्वाचा वाटा आहे. मंगेश पाडगावकर यांचा जन्म सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ले या गावी 10 मार्च 1929 रोजी झाला. त्यांचे शिक्षण वेंगुर्ले व मुंबई येथे झाले. ते 1956 मध्ये मुंबई विद्यापीठाची BA ची परीक्षा उत्तीर्ण झाले. या परीक्षेत ते तर्खडकर सुवर्णपदकाचे मानकरी ठरले होते. 1958 मध्ये marathi व संस्कृत हे विषय घेऊन ते MA ची परीक्षा उत्तीर्ण झाले. या परीक्षेत देखील त्यांना मुंबई विद्यापीठाचे न. चि. केळकर सुवर्णपदक मिळाले होते. शिक्षण पूर्ण झाल्यावर पाडगावकरांनी काही काळ मुंबईच्या विल्सन हायस्कूलमध्ये शिक्षक म्हणून नोकरी केली. साधना साप्ताहिकाचे सहसंपादक म्हणूनही त्यांनी थोडे दिवस काम केले. पुढे आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावर निर्माते म्हणून त्यांची नियुक्ती झाली. मुंबईच्या सोमय्या कॉलेज व मिठीबाई कॉलेज या ठिकाणी marathi विषयाचे प्राध्यापक म्हणून त्यांनी काम केले. त्यानंतर त्यांनी युनायटेड स्टेट्स इन्फॉर्मेशन सर्व्हिसमध्ये marathi विभागाचे प्रमुख संपादक म्हणून जबाबदारी सांभाळली. मंगेश पाडगावकर यांचा धारानृत्य हा पहिला कवितासंग्रह 1950 मध्ये प्रसिद्ध झाला. त्यानंतर त्यांचे अनेक काव्यसंग्रह प्रसिद्ध झाले. पाडगावकरांच्या कवितेमधून त्यांच्या ठिकाणी असलेल्या सामाजिक जाणिवेचे दर्शन होते. निसर्ग आणि प्रेमभावना यांनाही त्यांच्या कवितेत प्राधान्य स्थान लाभले आहे. काव्याच्या प्रांतात नवनवे प्रयोग करण्याकडे त्यांचा कल दिसून येतो. वात्रटिका हा काव्यप्रकार मराठीत त्यांनीच रूढ केला. उपहासात्मक पद्धतीची कविता लोकप्रिय करण्याचे श्रेयही त्यांच्याकडेच जाते. बालगीते हा काव्यप्रकारही त्यांनी यशस्वीरित्या हाताळला आहे. पाडगावकरांना ललित लेखक म्हणूनही मान्यता मिळाली. मीराबाईंच्या काही हिंदी गीतांचा त्यांनी मराठीत पद्यानुवाद केला. मंगेश पाडगावकर यांच्या काही काव्यसंग्रहांना महाराष्ट्र शासनाचे पुरस्कार लाभले. त्यांच्या सलाम या कवितासंग्रहाला साहित्य अकादमीचे पारितोषिक मिळाले. त्यांचे धारानृत्य, जिप्सी, छोरी, उत्सव, विदूषक, सलाम इत्यादी कवितासंग्रह प्रसिद्ध आहेत. चांदण्यात हा ललित लेखसंग्रहही प्रसिद्ध आहे. धन्यवाद.